परिवर्तन लोकसंचलित साधन केंद्र वेळापूर या संस्थेची आठवी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. महिला आर्थिक विकास महामंडळ सोलापूर, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान व अंतर्गत तालुका अभियान कक्ष माळशिरस स्थापित परिवर्तन लोकसंचलित साधन केंद्र वेळापूर या संस्थेची आठवी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत पार पडली. या सभेसाठी माजी सभापती पंचायत समिती माळशिरस व शिवरत्न वेलफेअर ट्रस्टच्या अध्यक्षा सौ वैष्णवीदेवी मोहिते पाटील, जिल्हा समन्वय अधिकारी माननीय श्री सोमनाथ लामगुंडे साहेब, माविम सोलापूर, माननीय सतीश भारती साहेब, सहाय्यक जिल्हा समन्वय अधिकारी माविम सोलापूर, तालुका आरोग्य अधिकारी श्रीमती शिंदे मॅडम माळशिरस, माननीय रणजित शेंडे साहेब, तालुका कार्यक्रम व्यवस्थापक माळशिरस, सरपंच ग्रामपंचायत वेळापूर माननीय श्री रजनीश बनसोडे, डॉक्टर सौ Naik madam, bank of India शाखा शिंगोर्णी माननीय श्री शिवचक्रधर सर, तालुका उपजीविका सल्लागार उमेश जाधव सर, तसेच सी एम आर सी अध्यक्षा Urmila Nimbalkar, C M R C सचिव Archana Urne, C M R C सर्व कार्यकारिणी, बचत गटातील महिला उपस्थित होत्या. या सभेची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून व प्रार्थनेने झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन सौ वैशाली इंगोले मॅडम व्यवस्थापक यांनी केले. त्यानंतर अहवाल प्रकाशन सोहळा पार पडला. त्यानंतर सन दोन हजार तेवीस ते चोवीसमध्ये उत्कृष्ट कार्य केलेल्या बचत गट यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. त्यानंतर मार्गदर्शन झाली. यामध्ये सोमनाथ लामगुंडे सर, सौ वैष्णवीदेवी मोहिते पाटील, सतीश भारती सर, रणजित शेंडे सर यांनी प्रतिनिधित्व केले. प्रतिनिधित्व तत्वावर मार्गदर्शन केले. यावेळी सोमनाथ लामगुंडे सर बँकेच्या विविध कर्ज योजना, वैयक्तिक कर्जाच्या योजना, गटाचे व्याजदर कमी करणे याविषयी सविस्तर माहिती उपस्थित महिलांना दिली. तसेच समाज कल्याण महिला व बाल विकास विभागाच्या विविध कल्याणकारी योजनांची माहिती महिलांना दिली. त्याचप्रमाणे आरोग्य अधिकारी माळशिरस श्रीमती शिंदे मॅडम यांनी महिलांना आरोग्यविषयक माहिती दिली. सौ वैष्णवी देवी मोहिते पाटील यांनी महिलांना मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे श्री रणजित शेंडे साहेब यांनी एम एस आर एल एमच्या विविध योजना, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम याविषयी माहिती दिली.
माननीय सतीश भारती, सहाय्यक जिल्हा समन्वय अधिकारी यांनी महिला बचत गटामध्ये महिलांचा सहभाग वाढवणे, महिलांच्या त्रिस्तरीय संस्था बांधणी, प्रभाग संघ, ग्राम संघविषयक माहिती दिली. बचत गटांचे व्याजदर समान करणे याविषयी माहिती दिली व डॉक्टर नाईक मॅडम यांनी महिलांना आरोग्यविषयी माहिती दिली. तसेच महिलांच्या विविध कलागुण सादर करण्यात आले. यामध्ये लेझिम सादर केले गेले. त्याचबरोबर वैयक्तिक लावण्या, डान्स व बासरी वादन पण सादर केले गेले. तसेच सर्वांनी परिवर्तन लोकसंचलित साधन केंद्राच्या पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा दिल्या. अध्यक्षीय भाषण झाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सूत्रसंचालन सौ वैशाली इंगोले मॅडम, व्यवस्थापक यांनी केले. ही सभा घेण्यासाठी परिवर्तन लोकसंचलित साधन केंद्राच्या सी एम आर सी लेखापाल, क्षेत्र समन्वयक, ग्रामसंघ लेखापाल, सी आर पी, सर्व कार्यकारिणी व महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा कार्यालय सोलापूर व तालुका अभियान कक्ष माळशिरसच्या मार्गदर्शन यांच्या सहकार्याने आठवी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. प्रतिनिधी Shakur Tamboli, Times forty five news Marathi, Velapur, Akluj.